हमसफर एक्सप्रेसमध्ये अकोल्यावरून आमचे प्रतिनिधी अनिल मालगे हे पुणे जाण्यासाठी निघाले असता त्यांनी जेवणासाठी ताट वाढले असता त्यांच्या
हम अभी स्पेशल कार्यक्रम में खाना खा रहे हैं और कॉकरोच हमारे साथ खाना खा रहा है. कॉकरोच खाना खा रहा है.
जेवण करताना त्यांना रेल्वे B1 कोचमध्ये त्यांच्या जेवणाच्या ताटाच्या आजूबाजूला कमीत कमी 6 ते 7 कॉकरोच हे त्यांच्या जेवण ताटाजवळ अन्नपदार्थ खाताना दिसत आहेत. यामध्ये रेल्वे प्रशासन किती गंभीर आहे हे यावरून दिसत आहे. अनिल मालगे यांनी रेल्वे प्रशासनातील कर्मचारी यांना याबाबत माहिती दिली. त्यावर त्यांनी आम्ही काही गव्हर्नमेंट ऑफिसर नाही किंवा गव्हर्नमेंट आम्ही पगार घेत नाही.
कंप्लेंट डालू क्या इसकी, जो कॉकरोच है उसके अंदर?
जरूर डाल दीजिए.
किसको कंप्लेंट डालने को होना?
क्लीनिंग का.
किसको बताने को होना कंप्लेंट के बारे में?
ऑनलाइन कंप्लेन कीजिए.
ऑनलाइन का नंबर क्या है?
139.
ठीक है. टीसी साहब आए नहीं क्या अभी तक?
आएंगे ना भुसावल.
बड़े भुसावल, अकोला से भुसावल आ गए ना?
भुसावल से आएंगे.
असे उडवा उडवीचे उत्तर दिले. यावरून रेल्वे प्रशासन प्रवाशाबद्दल किती गंभीर आहे हे स्पष्टपणे दिसत आहे. रेल्वे प्रशासन यावर काय कारवाई करते हे आता लक्ष लागून आहे. याबाबत अनिल मालगे यांनी अकोल्याचे खासदार अनुपदादा धोत्रे यांना निवेदन देणार असल्याचे यावेळी सांगितले.